अ, सर, आत्ता सध्या महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, एक अभूतपूर्व परिस्थितीनंतर पहिल्यांदाच इलेक्शन होत आहे. आपल्याला फार मोठी लेगेसी आहे राजकारणाची, लहानपणापासून राजकारण बघितलंय, समजलंय. काय वळणावर राजकारण आलंय, कसं बघताय या सगळ्या परिस्थितीकडे?
नाही, नक्की नक्कीच ह्या दोन हजार चोवीस विधानसभेची निवडणूक ही अभूतपूर्व आहे. निर्माण झालेली परिस्थिती यामध्ये महाराष्ट्राचा सन्मान राखला गेला पाहिजे. पुरोगामी विचाराच्या माध्यमातून काम करत असताना प्रत्येक समाजातील घटकाला सन्मानतेची समानतेची वागणूक ही दिली गेली पाहिजे आणि या शहरामध्ये एक समतोल असा विकास साधला गेला पाहिजे आणि तो डेव्हलपमेंट ओरिएंटेड असला पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शहरवासियांचे प्रश्न आहेत, विविध समाजाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रामुख्याने प्रश्न, हे सर्व योग्य पद्धतीनं सोडवले गेले पाहिजेत. आणि या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या महाविकास आघाडीचं नेतृत्व करणारं नेतृत्व आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी नेहमीच या महाराष्ट्रावर ज्या प्रसंगामध्ये जी भूमिका मांडण्याची गरज आहे ती भूमिका प्रत्येक कालखंडामध्ये मांडलेली आहे. नवी मुंबई शहराचा जर विचार केला तर खूप मोठं योगदान आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं या शहराकरता आहे. या शहरातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना साडेबारा टक्केची भूखंडाची वाटप असेल, या शहराला मिळालेलं मोरबे डॅम असेल आणि त्याकरता बजावलेली महत्त्वाची भूमिका असेल, तर अनेक असे विषय या शहराला बळकटी मिळावी, या शहराच्या नेतृत्वाला बळ मिळावं याकरता वेळोवेळी एक खूप मोठं एक सहकार्य हे आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून केलं गेलं आहे. आज यू पी एच्या काळामध्ये घेतलेले निर्णय, मग ते जे एन आर एम सारख्या योजना असतील, असाइड स्कीम सारख्या योजना असतील, मनमोहन सिंगांच्या कालखंडात आलेल्या योजना असतील, यांच्या माध्यमातून देखील या शहराला खूप मोठा फायदा झालेला आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं देखील खूप मोठं वरदहस्त या शहरावर नेहमीच राहिलेलं आहे. त्यामुळे एकंदर या शहराला देणारं सरकार कुठलं तर ते महाविकास आघाडीचं सरकारच नेहमी ठरलेलं आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये या नवी मुंबईतील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते एक दिलानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला यशस्वी यशस्वी करण्याकरता प्रयत्नशील करतायत. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
अ, सर, आत्ताच एक पवार साहेबांचा इंटरव्ह्यू मी बेल बोलबुडीला पाहत होतो तुम्ही येण्याच्या पूर्वी. पवार साहेब अ, म्हणतायत की माझं एक ऑब्झर्वेशन आहे की हे आत्ताची जी निवडणूक आहे, मागच्या साठ वर्षात इतका पैसा कधीच वाटला गेला नाही, आत्ता तसा पैसा वाटला चाललो. आज तुम्ही मुंबईत आहेत, मुंबई म्हणजे काय आम- सांगायची गरज नाही महाराष्ट्राला. कसं बघताय या सगळ्या राजकारणाकडं?
बघा की नागरिक फार सुज्ञ आहेत.
हम्म.
आपण लोकसभेच्या निवडणुकीला कोणी विचार केला नव्हता की ज्या पद्धतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण होतं की महाविकास आघाडीला एवढ्या सीट मिळतील हा कोणी विचार केला नव्हता.
हा, त्यांनी बारामतीचं पण उदाहरण दिलं त्यात.
परंतु अत्यंत साधेपणानं या सर्व तिन्ही पक्षांनी ज्या पद्धतीनं एकत्रित काम केलं, सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचले आणि मग मतदारांनी सर्वसामान्यपणे काम करणाऱ्या या महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल दिला. त्यामुळे मला वाटतं की आता जे ज्यांनी पैशाच्या जीवावर जे राजकारण करतात त्यांचं राजकारण आता फार काळ चालणार नाही. ध्येय धोरणं आणि तुमचा प्रामाणिकपणा हा देखील मतदार आणि नागरिक अत्यंत शांतपणे त्या ठिकाणी पाहत असतो, अनुभवत असतो. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये जो विश्वासक आहे, जो महाराष्ट्राला सुरक्षित ठेवू शकतो, अशाच सरकारकडे या नागरिकांचा कौल असणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न घेतो, काय ती काय तीन कामं असतील आमदार म्हणून बेलापूरसाठी?
बाकी belapur मतदारसंघामध्ये जो दहा वर्षाचा बॅकलॉग आहे, तो संवादाचा बॅकलॉग आहे, विविध कामाचा बॅकलॉग आहे, तो एक समतोल विकास राखत असताना हा बॅकलॉग भरून काढणं, युवकांच्या रोजगाराकरता तर प्राधान्य दिलंच पाहिजे, महिला सक्षमीकरण, महिला संरक्षण आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आणि या शहराचं हा ही सॅटेलाइट सिटी आहे, त्यामुळे या शहराचं आधुनिक असं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करत असताना नागरिकांच्या मनातली नवी मुंबई शहर हे त्या ठिकाणी निर्माण करणं, येणाऱ्या वीस पंचवीस वर्षाचा विचार करून या शहराच्या पूर्ण विजनचा आराखडा तयार करणं आणि त्या दृष्टीनं काम करण्याचं काम येणाऱ्या कालखंडात माझं असेल.
धन्यवाद सर, thank you. हे होते संदीपजी नाईक, यांच्यासोबत मी या मतदारसंघातील हे उमेदवार आहेत, यांच्यासोबत मी मतदारसंघातील विषय आणि कुठल्या अजेंडा घेऊन ते निवडणुकीला सामोरे जात जाणार आहेत याच्यावर चर्चा केली. Bharatsattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.